मला लग्न करून आणल्यापासून असं मला असं म्हणजे कुठला थिएटर माहिती नाही, सारसबाग माहिती नाही, कात्रज माहिती नाही. मी आता सुना जातात ना, मी म्हणते मला असं कधीच नेलेलं नाही. मग मला खूप रडाई येतं.
सगळ्या मिक्स आहेत.
आता मी जसं 10 वर्षाचे होते तेव्हापासून ही अशी कामं करते. आता माझं मोठं पोरगं LLB आहे.
काही लोक थोडेसे आहेत अजून, पण काही लोक नाही असे की नाही काम केलं तरच सगळं आहे, कामापुरतं बोलणार नाही, काम झालं की संपलं.
वक्त के साथ बदलाव ज़रूरी होता है, पर ये बदलाव होने के लिए सपोर्टिव लोगों का साथ निभाना भी तो कई बार मैटर कर जाता है. खरंय की नाही? हाय, हॅलो, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, वणक्कम. आकांक्षा आपके साथ फिलहाल एंड वुमेन्स डे के खास मौके पर आज होगी बातें सोसाइटी के ऐसे वुमनिया से जो बस एक दिन की भी छुट्टी मांग लेना तो भी टेंशन दिमाग में ढेर सारे सवालों के साथ ताता थैया करने लग जाता है की या नसतील येणार तर मग झाडू कोण मारणार, या नसतील येणार तर मग फरशी कोण पुसणार, धुणं कोण धुणार, भांडी कशी घासणार, स्वयंपाक कोण करणार, घरचे कसं जेवणार, ऑफिसला वेळेवर कसं पोचणार आणि लेट झालं म्हणून बॉसची बोलणी कोण खाणार, कमीत कमी पाहुणे तरी नको यायला बाबा, म्हणजे झालं. <laughs> आज गप्पा होणार आहेत अशा सगळ्यांशी ज्या ही सगळी कामं करून तिचा दुसरा हात आहे. एक अशी ती जी तिच्या या कामांमुळे दुसऱ्या तिला बाहेर पडण्यासाठी नकळतपणे हातभार लावतीये. बोराजच्या घरात काम करणाऱ्या मावशी आणि German delegate Clara Zetkin, Kate Dunkner, Paula, international socialist women कॉन्फरन्सचा दिवस तेव्हा त्या काळी ॲन्युअल विमेन्स डे म्हणून साजरा करण्यासाठी प्रपोज करत असतील, तर हा दिवस ॲज अ वर्किंग विमेन घरोघरी जाऊन काम करणाऱ्या मावशींसोबतही सेलिब्रेट व्हायलाच हवा की. तर या 5 जणी आज आपल्यासोबत आणि मला असं वाटतं ना की घरी आम्ही जेव्हाही असतो, धुणं एकदा धुवून झालं की नंतर एक रुमाल जरी दिसला तरी असं वाटतं की यार आता नाही धुवायचा, हा पुढच्या धुण्यामध्ये टाकू. पण तुम्ही घरोघरी जाता, ही सगळी कामं कितीतरी वेळा रिपिटेटिव्हली करता आणि इतक्या सगळ्या घरांची कामं करून पुन्हा स्वतःच्या घराचं काम असतं. कुठून आणता एवढी सगळी एनर्जी दिवसभरासाठी?
म्हणजे औषध खाऊन कामाला जाणं आमचं गरजेचंच आहे. काम केलं तरच आम्हाला घरी महिन्याला पगार भेटन. नाही काम केलं तर काय भेटणार आहे? काहीच नाही भेटणार ना. सगळं सकाळी उठून धुणं, भांडी, स्वयंपाक, नवऱ्याचा डब्बा, मुलांचा डब्बा हे करून आम्हाला बाहेर पडावं लागतं. 12 वाजता, 12 वाजेपर्यंत काम असतं. मग 12च्या नंतर जे काम करायचं ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काम करायचं. 6 वाजता आलं तरी पण काम करायचं. हे जे म्हणजे सुखच नाही ना जीवाला असं कसलं.
कुठून आणते एनर्जी, काय सांगणार?
काय नाही, पोरांसाठी ते करावंच लागतं आम्हाला. नाही केलं तर मग आमच्या पोरांचं भविष्यच अधुरं आहे ना, म्हणून ते करावंच लागतं.
काम हो अगर नाही हो, पण उठून करणं गरजेचंच आहे. सकाळी उठले की संध्याकाळी 12पर्यंत चालूच असतात. एनर्जी नाही म्हटलं तर कसं होणार? एनर्जी नसली तरी आणावी लागते.
एनर्जी आणावीच लागते या लेकरांच्यासाठी. लेकरं मग आमचे शाळेत जातात, कॉलेज आहे त्यांचं, त्यांना शिक्षण सगळं आहे, खाणं पिणं सगळं त्यांचं बघायचं असतं आम्हाला.
मला तर काम करणं गरजेचंच आहे. मी कॅन्सर पेशंट आहे.
कॅन्सर
त्याच्यामुळे एनर्जी तर आणलीच पाहिजे, कारण का मुलांना मागं बघण्यासाठी कुणी नाही आहे. माझे मिस्टर नाही, मिस्टर वारले 2007मध्ये. तेव्हापासून मी एनर्जीवरच काम करते. आता तरी कॅन्सर झालाय, तरी पण उठून मी कामाला येते.
तरी असं जेवण खात नाही आपल्यासारखं, आपल्यासारखं जेवण नाही खात ती.
त्यांचं
मिक्सरमध्ये जेवण बारीक करून खाते, पण तिला गरज आहे कामाची. पैसे लोकांचे कर्ज काढून तिने ऑपरेशन केलेलं आहे मुंबईला टाटा दवाखान्यामध्ये.
हो. वेल, बऱ्याचदा असं होतं ना की ऑफिसेसमध्ये जे जण जातात, जे पण लोक जातात, तर त्यांनी कधी सुट्टी मागितली तर बॉस सहजासहजी सुट्टी देत नाही, म्हणतात की लीव्ह नाही. तसं तुम्ही पण कामावर जेव्हा जात असाल
काम करा आणि सुट्टी. म्हणजे काम करा, अर्ध काम करा आणि घरी जा.
घरी जा, ठीक आहे. पण असं जर कधी झालं की तुम्हाला आता सुट्टी पाहिजेच आहे, तुमच्या घरी काहीतरी आहे, तर मग कोणी म्हणत असेल की असं सुट्टी वगैरे देणार नाही आम्ही, तुमचे खाडे कापू.
नाही नाही नाही, तसं नाही देतात ते, म्हणजे खूप मदत करतात कामात बी.
असं नाही, असं नाही, देतात ते. त्यांनी देतात.
मला तर खूप मदत माझी.
हो.
हां?
एखादी सुट्टी देतात आणि जास्त झालं की कापतात.
अच्छा. बरं, काही काही घर असे पण असतात जे आपल्याला एकदम घरातल्यासारखं वागवतात, जे कधी आपल्याला फील नाही होऊ देत की आपण कुठून तरी बाहेरून आलो आहेत, आपण त्यांच्या कुटुंबाचाच एक भाग असल्यासारखं नेहमी वाटतं.
हाय हाय, असे खूप घर आहेत की आपल्या घरासारखंच ठेवतात सगळेजण.
बरं, किती वर्षापासून तुम्ही सगळे याच्यात आहात?
40 वर्ष झाले मला तर, 40 वर्ष झाले.
40 वर्ष.
हो.
18 वर्ष.
हां.
मला 30 वर्ष.
मला तीच.
ठीक.
16.
अरे बापरे, एवढ्या सगळ्या वर्षांचा खूप दांडगा अनुभव या क्षेत्रातला आहे. काय गोड आठवणी आहेत, काय कडू आठवणी आहेत, काय सांगाल?
नाही, आता मी जसं 10 वर्षाची होते तेव्हापासून ही अशी कामं करते.
सगळ्या मिक्स आहेत.
आता माझं मोठं पोरगं LLB आहे.
ओ,
हे हो. आणि एक बारकं काय म्हणतात, नाही ना, <laughs> एक इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स ते आहे बारकवाला आणि एक मुलगी आहे बस.
तुमच्याकडे बघून वाटत नाही पण. अच्छा. हो.
मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे. मुलगी ग्रॅज्युएट केली आणि मग कॅन्सर मला झाला. आणि मुलं आपलं एकमेकांनी काय करायचं आणि
तर एवढ्या वर्षांमध्ये अशी कोणती आठवण आहे जी लक्षात राहिली आणि छान वाटते आठवलं?
परिस्थिती.
परिस्थिती.
परिस्थिती, हो, परिस्थिती ती
हां.
परिस्थिती ते कायमच मरेपर्यंत आठवण राहणार परिस्थिती.
कायम आठवण राहील आम्हाला.
घरातल्यांची कोणाची, म्हणजे फॅमिली जिथे काम केलं त्यांची आठवण आहे का अशी काही?
फॅमिली.
खूप आठवण आहे त्यांची.
हो, खूप छान.
म्हणजे पहिल्याचे लोक असे होते की जीवाला जीव पण देणार होते, पण आजकालचे असे झालेले फक्त काम करा मतलबी पुरती, तिच्याशिवाय कुछ काही नाही. काम केले तर पैसे, नाही केले तर सोडून द्या.
काही लोक थोडेसे आहेत अजून, पण काही लोक नाही असे की नाही काम केलं तरच सगळं आहे, कामापुरतं बोलणार नीट, काम झालं की संपलं. पण काम हे करावंच लागतं, घर चालवायचं. जे सुना आल्या दुसऱ्यांच्या, म्हणजे ते आपल्या मुलीसारख्याच, त्यांना मुलीसारखे संस्कार दिले पाहिजे.
त्यांचं आता चाललं.
बरं, कधी होतं की तुम्ही जसं सांगितलं तुम्ही इतक्या वर्षापासून ह्या फील्डमध्ये काम करताय, पण बऱ्याचदा मुलं मुली जसं जसं मोठे व्हायला लागतात त्यांना कधी कधी असं वाटतं की आपले आईबाबा हे करतायत हे आपण सांगावं की नाही बाहेर. त्यांना असं वाटतं की आपले दुसरे मित्रमैत्रिणींचे आईवडील मे बी मोठी कामं करतात, कारण की त्यांचं ते कळतं वय नसतं. अशा सगळ्या मुला मुलींना जे आता तुम्हाला बघणार आहेत त्यांना काय सांगावं असं वाटतं? कारण की याच पैशांवरती त्यांचं शिक्षण होतं, याच पैशावरती ते मोठे होतात आणि तुम्ही स्वप्न बघत असतात, बरोबर?
नाही, ते आम्ही कसं लहानपणापासून असं शिकवत आलोय की आता ही परिस्थिती अशी आहे, मोठ्या लोकांची आपण बराबरी नाही करू शकत. जेव्हा तुम्ही तुमच्या पायावर उभं राहील तेव्हा होईल तुमचं.
पण जे जे मुलं आता तुम्हाला बघतायत आणि ज्यांच्या मनात अशा गोष्टी आहेत त्यांना तुम्ही ॲज अ पॅरेंट, आई वडील म्हणून काय सांगणार?
की त्यांचा पप्पा लय दारू प्यायचे, म्हणून मी त्या त्या माझ्या मुलांना सांगितलं, बघा तुमच्या पप्पानी माझी नाही का असं जिंदगी वाटोळ केली नाही का लग्न करून, तसं बापाचं बघून तुम्ही नाही व्हायचं, मी जसं सांगन तसंच तुम्ही वागायचं. तशीच माझी मुलं तिन्ही पण वागतात, जसं मी सांगितलं ना त्याच प्रमाणे वागतात. कोण असं म्हणजे ही सुद्धा खात नाही, बडीशेप का असं काहीच व्यसन नाही त्यांना. माझी परिस्थिती मुलांनी बघितलेली आहे. मी लहान असताना 1 वर्षाची मुलगी असताना मी घरात सोडून कामाला जायचे. मग मी माझ्या मुलांना रडून सांगितलं की मी लय खूप हालात दिवस काढलेला आहे, तसं तुम्ही मला दुःख देऊ नका आता वयाला. आता जसं माझं वय झाले ना तसं मला आठवण येते की आमच्या मालकाने माझ्यासाठी काहीच केलेलं नाही. मला लग्न करून आणल्यापासून असं मला असं म्हणजे कुठला थिएटर माहिती नाही, सारसबाग माहिती नाही, कात्रज माहिती नाही. मी आता सुना जातात ना, मी म्हणते मला असं कधीच नेलेलं नाही. मग मला खूप रडाई येतं, मला असं कधीच नेलेलं नाही. मला असं सारसबाग काही इथं आपण जातो ना ती सुद्धा माहिती नाही मला. फक्त का ही सोसायटी आणि घर, मला गाडी कळत नाही असं कायच. म्हणजे नवऱ्याने काही माझी इच्छा अशी पूर्ण केलं. म्हणजे मुलाला मी सांगते, मी तुमच्यासाठी खूप केलेलं आहे, रात दिवस काम केलेलं आहे. तुम्हाला मी 12वीपर्यंत शिकवलेलं आहे माझ्या कष्टाने. नवऱ्याने काहीच पैसे दिलेले नाही. त्या तवापासून 5 मुलांची माझ्या कष्टावरच लग्न केलेलं आहे. मग स्वतःला तर काहीच घेतलेलं नाही, अजूनपर्यंत स्वतःला काही नाही घेतलेलं आहे. अशी मुलाला सांगते, म्हणून मुलांनी माझं ऐकलं की आपली आई जी सांगते ती खरंच आहे ना. आता सध्या बी पोरं माझी खूप चांगली आहेत, खूप वागतात म्हणजे चांगले. माझी एवढीच विनंती आहे सांगायची की मुलांना बी चांगलं वाटा की आई आपली चांगलंच बोलली म्हणून. मी तेवढं दुःखामध्ये दिवस काढल्यात, पण आई वडिलाला मी अजूनपर्यंत सांगितलं नाही की मग नाही का नवऱ्याने असं केलं, दारू पिऊन रोज यायचं, परत त्यांना दवाखान्यात न्यायचं, सलाईन लावायचं. माझ्या कामातल्या बाया म्हणतात तू एवढं महिनाभर काम करते, पैसे घेऊन जाते आणि नवऱ्याला सलाईन लावते. काय करू भाभी, आता कमवणारच कोण घरात नाही, तेव्हा लहान लहान मुलं होती.
असं. मग खूप सासूचं माझ्यावर लय प्रेम होतं. म्हणजे माझी सासू आणि मी मला मायालिकी म्हणतात. मी माझ्या सासूला पहिला चहा देते तेव्हा मी चहा पिते, पहिले त्यांना जेवण देते ना तेव्हा मी जेवते. म्हणजे माझ्या सासूने मला आई म्हणून आठवू दिली नाही, म्हणून मला नवऱ्याचं काहीच दुःख वाटलं नाही. मग माझी सासू म्हणायची आईच आहे माझी, एवढंच.
किती गोड. काय सांगणार?
काय नाही, बस आता जे मामी म्हणले ते समजायचं म्हणणं आहे. बस पोरं शिकावं आणि स्वतःच्या पायावर थांबावं. जे काम आम्ही केले ते आमच्या पोरं नाही करायला पाहिजे. शिकून त्यांच्या पायावरती पुढं जायला पाहिजे. बाई एवढंच आमचं म्हणणं आहे.
अशी एखादी आठवण आहे का जी तुम्हाला एवढ्या वर्षांच्या याच्यामध्ये खूप जास्त आठवते किंवा आनंद देते?
हे समजा भाड्याच्या घरामध्ये राहिले, जिंदगी म्हणजे अशीच गेली आमचे. ना आईबापांनी शिकवले ना जे भेटलं ती पण आम्हाला नीट नाही भेटलं होतं. आणि तीच म्हणणं आहे की आम्हाला पुढं आमच्या पोरांना नको ती पाहिजे. बस एवढंच आहे.
मग तेच आमचं पण झालं, आता मुलांचं झालं, एवढे कष्ट केले, सगळं त्यांना ठेवलं करून जाग्यावर, त्यांनी नीट राहावं बस.
एकीकडे शॉपिंगवर मनसोक्त पैसे उधळणारी ती वेळ आली तर स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन कुटुंबाला पोटभर जेवू घालते, आपल्या पिलांची स्वप्न पूर्ण करते, त्यांना छान आयुष्य मिळावं यासाठी धडपड करते, काटकसर करून इनफॅक्ट मंगळावरही यान कसं जाईल याची कल्पना देते आणि प्रयोग यशस्वी करून दाखवते. थोडक्यात तिने जर मनात आणलं ना तर ती काहीही करू शकते. खरंय की नाही? <laughs>